सुटला शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये एकूण आठ गाड्या पळतायत आणि आठ गाड्यांचा रण संग्राम चालू आला. धुळा उडतोय ओपनचा. कोण होणार फायनलचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला आणि कडाला बाजी मारली, कडन बाजी मारली. आडेल्या कडन का पडेल्या कडन? सेमी फायनल सातचा निकाल, सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता असेल रसाळ शेनवळी ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि क्वार्टर फायनलची मानकरी ठरले. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी देवा ग्रुप देगाव पवारवाडी ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन विजेता बैलगाडी मालकाचा, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला आनंदीबाई शिवाजी रसाळ, प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडीकरांचा पब्लिकचं भिताड सोन्या उर्फ धोनी पळाला आणि त्या.